दीडपट दराने वेतन व महागाई भत्ता अनुज्ञेय करण्याबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. दीडपट दराने वेतन व महागाई भत्ता अनुज्ञेय करण्याबाबत राज्य सरकारच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक तेरा एक दोन हजार तेवीसनुसार आदिवासी नक्षलग्रस्त भागात कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवामधील अधिकाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या संरचनेनुसार तसेच पुढील वेतन आयोगानुसार सुधारित होणाऱ्या नियमानुसार एकस्तर पदोन्नतीच्या वेतन निश्चितीचा अथवा दीडपट वेतनाचा लाभ अनुज्ञेय करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्य सरकारच्या गृह विभाग अंतर्गत घोषित करण्यात येणाऱ्या नक्षलग्रस्त क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या अधिकाऱ्यांना त्यांच्या वेतनानुसार अनुज्ञेय करण्यात येतात. गृह विभागाच्या दिनांक सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस रोजीच्या निर्णयानुसार राज्यातील संपूर्ण गडचिरोली जिल्हा व गोंदिया जिल्ह्यातील गोंदिया, सालेकसा, देवरी व अर्जुनी मोरगाव तालुके हे सुधारित नक्षलग्रस्त क्षेत्र घोषित करण्यात आले आहेत. तर सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहेत की दिनांक तेरा एक दोन हजार तेवीस रोजीच्या निर्णयानुसार नक्षलग्रस्त क्षेत्रासाठी अनुज्ञेय करण्यात आलेला एकस्तर पदोन्नतीच्या वेतन निश्चितीचा अथवा दीडपट वेतनाचा लाभ आता दिनांक सत्तावीस सहा दोन हजार पंचवीसपासून पुढे केवळ गृह विभागाने घोषित केलेल्या सुधारित नक्षलग्रस्त क्षेत्रासाठीच अनुज्ञेय राहील असे नमूद करण्यात आले आहेत.